नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण उन्हाळा ऋतूमध्ये शरीराला थंडावा देणारा बहुगुणी सब्जा लिंबू सरबत करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सब्जा लिंबू सरबत करण्यासाठी मी इथे 2 चमचे सब्जा घेतलेला आहे, याला तुळशी बी देखील म्हणतात. आता हा सब्जा सर्वात आधी साफ करून घ्यायचा आणि त्यानंतर धुवून घ्यायचा. त्यानंतर याला गाळून घ्यायचं आणि एका दुसऱ्या वाटीमध्ये घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला अर्धी वाटी आणि कमीत कमी आपल्याला हे 20 मिनिटं तरी भिजून घ्यायचं आहे. तसा हा सब्जा लवकर फुगून वर येतो. आता यावरती झाकण ठेवूया आणि 20 मिनिटं वाट पाहूया. तर 20 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि हे बघा सब्जा छान असा बुळबुळीत आणि फुगून वर आलेला आहे. तर याप्रमाणे हा बुळबुळीत असतो, पण सरबतमध्ये टाकल्यानंतर खूप चविष्ट लागतो. आता आपण सरबत करायला घेऊया. तर इथे मी 2 ग्लास घेते. आता यामध्ये मी एक मोठा चमचाभर तरी सब्जा घालते आणि दुसऱ्या ग्लासात देखील एक मोठा चमचाभर मी इथे सब्जा घातला आहे आणि उरलेल्या सब्जाचं मी नंतर सरबत करणार आहे. तेव्हा 2 ग्लास जर तुम्ही सरबत करणार असाल तर 1 चमचा सब्जा भिजत घाला, म्हणजे तुम्हाला 2 मोठे चमचे सब्जा भिजून मिळेल. तर यामध्ये 1 मोठा चमचा साखर घालायची आहे. तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही साखर घाला, पण मी 1 चमचा म्हणजे 1 मोठा चमचा मी साखर घालत आहे. दुसऱ्या ग्लासातही 1 मोठा चमचा मी साखर घातली आहे आणि एका ग्लासासाठी अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे बघा अगदी चिमूटभर मी साधं मीठ घालत आहे आणि दुसऱ्या ग्लासातही चिमूटभर मीठ घालत आहे. त्यानंतर चिमूटभर काळं मीठ यामध्ये मी घालत आहे आणि दुसऱ्या ग्लासातही चिमूटभर काळं मीठ घालत आहे. इथे मी घेतलेले ग्लास लहान आहेत म्हणून त्याप्रमाणे मी साहित्य घेतलेलं आहे. जर मोठा ग्लास असेल तर थोडंफार तुम्ही वाढवत जा. आता इथे 2 ग्लाससाठी आपल्याला 2 लिंबू लागणार आहेत. तर रसाळ असे लिंबू तुम्हाला घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे आहेत. आता यातला एक लिंबू आपल्याला घ्यायचा आहे, तर पूर्ण लिंबू मी घेणार आहे आणि याचा रस काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर एकदा पिळून घ्या, म्हणजे थोडाफार कुठे यामध्ये रस असेल तोही मिळेल. आता अर्धा जो लिंबू राहिलेला आहे तोही पिळून घेऊया. तर अशाप्रमाणे आपल्याला एक लिंबू लागलेला आहे एका ग्लासासाठी आणि याप्रमाणे पूर्ण लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या ग्लासामध्ये आधी अर्धा लिंबू घ्यायचा आहे आणि पिळायचा आहे. त्यानंतर हाताने पिळून घ्यायचा आहे आणि परत एकदा अर्धा लिंबू घेऊन पूर्ण एक लिंबू पिळून घ्यायचा आहे.
आणि या बिया टाकून द्यायचे. आता यामध्ये थंड पाणी ओतायचं आहे. जर साधं पाणी ओतत असाल तर मग यामध्ये बर्फाचे तुकडे घाला किंवा नुसतं साधं पाणी घेतलं तरीही चालेल, जर तुम्हाला थंड चालत नसेल तर. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साखर विरघळेपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. दुसराही ग्लासामधील सरबत याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं सरबत तयार आहे. तर मे महिना चालू असल्यामुळे वातावरणात प्रखर उष्णता आहे, तेव्हा हे सब्जा लिंबू सरबत तुम्ही रोजच्या रोज प्या, याने तुम्हाला खूप थंडावा मिळेल, आरोग्यालाही तुमच्या फायदा होईल. तर असा हा बहुगुणी सरबत तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.